santoshdeshmukh हत्या तांडव कविता. माणुसकी हो माणुसकी अशी कशी हरवली, माणुसकी हो माणुसकी अशी कशी हरवली. संतोष देशमुखांवर काळरात्र ओढवली, संतोष देशमुखांवर काळरात्र ओढवली. एका माऊलीचा लोक वेदनेने विवळत होता, एका माऊलीचा लोक वेदनेने विवळत होता आणि एक हैवान त्याची सेल्फी घेत होता. संतोष देशमुखांच्या मृत्यूचे तांडव पाहून महाराष्ट्राची झोप आज उडाली. संतोष देशमुखांच्या मृत्यूचे तांडव पाहून महाराष्ट्राची झोप आज उडाली. कशी त्या नराधम हैवानाची मनं दगडासारखी कठोर झाली, कशी त्या नराधम हैवानांची मनं दगडासारखी कठोर झाली. संतोषांच्या वेदनेचे विचार, त्या भावाच्या वेदनेचे विचार संपूर्ण महाराष्ट्राला आज रडवत आहे. संतोषाच्या वेदनेचे विचार संपूर्ण महाराष्ट्राला आज रडवत आहे. एक ना एक जीव आज त्याच्या न्यायासाठी पेटून उठत आहे. एक ना एक जीव आज त्याच्या न्यायासाठी पेटून उठत आहे. 9 डिसेंबरचा तो दिस, 9 डिसेंबरचा तो दिस असा कसा उजाडला. इवल्याशा त्यांच्या पिल्लांना असा कसा पोरका करून गेला, इवल्याशा त्यांच्या पिल्लांना असा कसा पोरका करून गेला. ते हैवान एकट्या जीवाला जनावराप्रमाणे मारत होते, ते हैवान एकट्या जीवाला जनावराप्रमाणे मारत होते आणि सेल्फी घेऊन थरारक दृश्याचा आनंद घेत होते, आणि सेल्फी घेऊन थरारक दृश्यांचा आनंद घेत होते. मृत्यूलाही लाज वाटेल, मृत्यूलाही लाज वाटेल असे कृत्य घडले. पाहून ते रक्तबंबाळ देह अवघे महाराष्ट्र हळहळले, अवघे महाराष्ट्र हळहळले. डोळे जाळले, अंगावरचे कातडे सोलले, डोळे जाळले, अंगावरचे कातडे सोलले. लोखंडी रॉडने त्यांच्या शरीरावर बेसुमार फटके दिले. नग्न करून पिसाळलेल्या कुत्र्यांनी त्यांच्या अंगाचा चिथडा केला, नग्न करून पिसाळलेल्या कुत्र्यांनी त्यांच्या अंगाचा चिथडा केला. असा कसा तो दानव, असा कसा तो दानव त्यांच्या वेदनेवर खळखळून हसला, असा कसा तो दानव त्यांच्या वेदनेवर खळखळून हसला. चिमुकल्यांचा तो बाप पाण्यासाठी तडफडत होता, चिमुकल्यांचा तो बाप पाण्यासाठी तडफडत होता आणि त्यातला एक हैवान त्यांच्या चेहऱ्यावर लघुशंका करीत होता. माझ्या चिमुकल्यांसाठी तरी अपंग मला जिवंत सोडा रे, माझ्या चिमुकल्यासाठी अपंग तरी मला जिवंत सोडा रे. एक बाप गया वाया करून हैवानांना विनवत होता, परी हैवानाच्या काळजाला पाजर फुटले नाही, परी हैवानांच्या काळजाला पाजर फुटले नाही. चिमुकल्याच्या बापाच्या आकांताची दया साल्यांनी केली नाही, चिमुकल्यांच्या आकांताची दया साल्यांनी केली नाही. आज अवघा महाराष्ट्र तडफडून पेटत आहे, आज अवघा महाराष्ट्र तडफडून पेटत आहे. त्यांच्या एक एक वेदनेचा हिसाब न्यायदेवतेकडे मागत आहे. आता तरी त्या चिमुकलेची न्यायदेवता हाक ऐक, आता तरी त्या चिमुकलीची न्यायदेवता हाक ऐक, जी बापाच्या न्यायासाठी झुरते रात्रंदिक, जी बापाच्या न्यायासाठी झुरते रात्रंदिक.
अवघा महाराष्ट्र आज बोलतो आहे, अवघा महाराष्ट्र आज बोलतो आहे. नको करू कोणाची पाठ राखण सरकारा, नको करू त्या हैवानांची गया, नको करू त्या हैवानांची गया. हत्येचा तो कांड साऱ्या महाराष्ट्राने पाहिला आहे, हत्येचा तो कांड साऱ्या महाराष्ट्राने पाहिला आहे. त्या संतोषाच्या रक्ताच्या थेंबाची, त्या भावाच्या रक्ताच्या थेंबाची आणि वेदनेची कर दया, त्या भावाच्या रक्ताच्या थेंबाची वेदनेची कर दया. बघ सरकारा, बघ सरकारा, अवघा महाराष्ट्र आज पेटला आहे. बघ सरकारा, अवघा महाराष्ट्र आज पेटला आहे. धन्यवाद.